हॅलो.
हॅलो.
साहेब, जयदीप शिंदे बोलतोय, जय महाराष्ट्र. हॅलो.
जय महाराष्ट्र.
साहेब, जयदीप बोलतोय. भीमाशंकरला आले होते आपले कर्जतकर बरेच जण.
हां.
तर इथे फॉरेस्टवाले, फॉरेस्ट डिपार्टमेंटचं चाललंय की आता वरती कसली त्यांची प्रत्येकी 30 रुपये पावती चालले.
हां.
कोणालाच पावती नाही इथे. आम्ही आता एवढे वर्ष गेले, 18-20 वर्ष आले, आता यांचं म्हणतात 2 वर्ष आले पावती झाले. प्रत्येक याच्याकडून 30 रुपये पावती घेतली जाते.
ते फॉरेस्टवाले कुठले आहेत ते?
सगळ्यांना आरआय चालले कंपल्सरी. बघा ना, बोला ना त्यांच्याशी जरा.
हां.
आमदार साहेब बोलतात, कर्जतचे आमदार साहेब बोलतात, महेंद्र शेठ.
हां सर, नमस्कार.
नमस्कार. तुम्ही कसे काय लोकांकडनं पावती घेता तिथे?
हां सर, ती अभयारण्याची एंट्री फी आहे, आपण प्रवेश शुल्क म्हणून.
नाही नाही, एंट्री फी तुम्हाला कोणी दिला अधिकार?
सर, ती गव्हर्नमेंटनंच दिलेलं आहे ना.
नाही नाही, गव्हर्नमेंट कधी असं सांगितलं नाही. मी गव्हर्नमेंटचाच एक भाग म्हणून बोलतोय.
सर, डिव्हिजन ऑफ माझं भाऊसाहेब जवरे सर.
काय नाव आपलं? एक रुपया पण तिथे जाणाऱ्या भक्तांकडनं आज घ्यायचं नाही. उद्या महाशिवरात्र एकतर.
ठीक आहे सर.
हां, सगळ्यांना सांगा तिथे अजिबात मला परत तक्रार येता कामा नये तिथे.
ठीक आहे, ठीक आहे सर. आज डिव्हिजनकडून ऑर्डर आहेत सर, त्याच्यामुळं आम्ही.
अरे मी स्वतः गेलेलो आहे. हा हा आत्तापर्यंत आम्ही एवढ्याच प्रत्येक दरवर्षी आम्ही तिकडे जातो आणि सगळे स्थानिक लोक त्या तिकडचे असतात, सगळ्यांच्या तक्रारी आहेत.
हो. हो सर, परंतु आता गव्हर्नमेंटनं दिलं तर त्याच्यासाठी आम्ही हो ना.
गव्हर्नमेंटने असं कुठेही सांगितलं नाही आहे का त्या तुम्ही भक्तांकडनं अशा पद्धतीने.
सर, रिटर्न ऑर्डर आहेत आम्हाला.
हां,
सर, रिटर्न ऑर्डर आहेत आम्हाला, त्याच्यामुळं घ्यावं लागतं.
नाही नाही, ऑर्डर ते आता मी सांगतो ऑर्डरवरती, पण हे करायचं नाही आज तिकडे.
हो, ठीक आहे सर, आपण DCF सरांशी बोला आमच्या, मग आम्ही करतोय.
हां, नाही नाही, DCFC बोलेल. कोण DCF? Rahul Patil का?
नाही नाही, राहुल पाटील सर नाही आहेत, तुषार चव्हाण सर आहेत.
हां,
तुषार चव्हाण म्हणून आहेत, तुषार चव्हाण साहेब.
नाही त्यांना सांगू, पण तुम्ही घ्यायचं नाही, बंद करा, लोकांना जाऊ द्या ते.
हो हो, ठीक आहे सर.